या ठिकाणी जे भजनी मंडळ होतं त्यांनी खूप सुरेख असं थोडक्यात भजन संध्या या ठिकाणी सादर केलेली आहे. त्या सर्व भजनी मंडळींचा देखील संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने संजीवनी युवा प्रतिष्ठान
ओम नमः पार्वते पते हर हर. धन्यवाद. सर्वांनी दिवा पेटून घ्यायचा.
हार्दिक आभार.
जय गंगा श्री दक्षिणी अनुबंध पंचक्षेत्री संगम श्री राजमुंद्री, संगम श्री राजमुंद्री, सुखदात्री गोदावरी, आरती गोदावरी. तुंग्या वसिष्ठ गौतमी श्री भारद्वाज आत्रेयी कौशिकी वृद्ध गौतमी, कौशिकी वृद्ध गौतमी, धारा सप्त गोदावरी, आरती.
संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते vivek kolhe व त्यांच्या पत्नी संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे यांच्यासह भाविक भक्तांच्या उपस्थितीत आज पवित्र श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी गोदा मातेची ओटी भरून बम बम भोले हर हर महादेव शंखनादाच्या निनादात फटाक्यांच्या आतिषबाजीत हर हर गंगेच्या जयघोषात गंगा गोदावरीची ओटी भरून सामूहिक महाआरती करण्यात आली. युवा नेते vivek kolhe यांच्या संकल्पनेतून संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेल्या श्रावण महिन्याच्या प्रत्येक सोमवारी गंगा गोदावरीच्या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं आहे. आज पहिल्या सोमवारी vivek kolhe व रेणुका कोल्हे यांनी भगवान शंकराचे व गोदा मातेचं पूजन करून रेणुकाताई यांनी गंगेची ओटी भरली. त्यानंतर महाआरती संपन्न झाली. यावेळी आकर्षक विद्युत रोषणाई, रंगीबेरंगी फटाक्यांची आतिषबाजी, बम बम भोले हर हर महादेव हर हर गंगेचा जयघोष, आसमंत दुमदुमून टाकणारा शंखनाद यामुळे रंगलेल्या भव्य दिव्य नेत्रदीपक सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी महिलांसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या महाआरतीला भाविकांचा उत्स्फूर्त व उदंड प्रतिसाद मिळाला. ही महाआरती सुरू असताना संपूर्ण परिसर उजळून निघाला होता.
तसेच सुरक्षेच्या दृष्टीने गोदावरी नदीतील पाण्यात बोट सोडण्यात आली होती. या बोटीतील माजी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी सर्वत्र लक्ष ठेवून त्या बोटीमधून फटाक्यांची आतिषबाजी देखील केली. यावेळी सर्वांना श्रावणाच्या शुभेच्छा देत आपणा सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो असं म्हणत गोदावरी माता अशीच वाहत राहावी आणि हा परिसर सुजलाम सुफलाम हो अशी प्रार्थना संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी गोदावरी मातेला यावेळी केली आहे.
गुरुजींनी आपल्याला या श्रावणी सोमवारचं महत्व सांगितलेलंच आहे. जवळपास 71 वर्षांनी पहिल्यांदाच सोमवार श्रावण हा सोमवारांनी सुरुवात होतो आणि समाप्ती देखील सोमवारांनीच होती. जवळपास 5 सोमवार या ठिकाणी आलेले आहे आणि कोपरगाव नगरी कायमच आध्यात्मिक धार्मिक क्षेत्र म्हणून ओळखलं जातं. साईबाबांपासून जनार्दन स्वामी असतील किंवा त्या ठिकाणी जंगलीदास महाराज असतील किंवा इतरही संत महंत या पावनभूमीमध्ये वास्तव्य राहिलेलं आहे. आणि अशा या पावनभूमीमध्ये आपण मागच्या सोमवारपासनं, मागच्या श्रावणापासनं शेवटच्या सोमवारी अशा पद्धतीची महाआरती घेतली होती. आणि त्यावेळेस कोपरगावकरांनी मागणी केली होती, आवाहन केलं होतं की पुढच्या वर्षी प्रत्येक सोमवारी अशा पद्धतीची महाआरती आपण आयोजित करावी. आणि त्याचाच भाग म्हणून संजीवनी युवा प्रतिष्ठाननी या वर्षी सगळ्या सोमवारी अशा पद्धतीची महाआरती ठेवलेली आहे. अगदी त्या ठिकाणी काशी असेल किंवा इतर ठिकाणी जसं गोदावरी जसं नदी काठी ज्या पद्धतीने शास्त्रोक्त पद्धतीने आरती होती त्याच पद्धतीने आपल्या या कोपरगावकरांना आरती अनुभवायला भेटणार आहे. मी पुनश्च एकदा कोल्हे परिवाराच्या वतीने, माजी आमदार कोल्हेताईंच्या वतीने, सर्व महिला भगिनी असतील, कोपरगावकर असतील, या सगळ्यांना मी खूप खूप या श्रावणाच्या शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांच्या मनोकामना या निमित्ताने पूर्ण व्हाव्यात आणि गोदावरी मातेला प्रार्थना करतो की असंच अखंड गोदावरी माता वाहत राहावी आणि आमच्या या परिसरामध्ये सुजलम सुफलम होत राहावी, हीच परमेश्वर चरणी, गोदा माता चरणी प्रार्थना. धन्यवाद.
जय अमृतभूमि वन्दन श्रीरामभूमि कुंभपात्री godavari.
आरती गोदावरी जय जीवनदायिनी गोवर्धन जलस्थानी नागाद्वारी कुशावर्त गंगाद्वारी माता श्री त्र्यंबकेश्वरी आरती गोदावरी.
अथ श्रीमन्त्रपुष्पाय नमः. ॐ जय समुद्रपर्यन्ताय।
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.